नमस्कार मित्रांनो, भटकंती एक प्रवास या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी प्रमोद लांडे स्वागत करत आहे. तर आपण गावाला आलो होतो आणि असंच रस्त्याने जाताना आपल्याला आजी दिसल्या. तर आजी काय करतात ते पाहण्यासाठी आपण आलो आहोत. तर आजी, तुम्ही आता काय करताय? तुम्ही काय करताय?
माशाले आले, पाऊस आलता, माशाले आले, लुगडा मांडलाय आता.
मासे पकडायला लुगडा मांडलाय.
हा.
बघू बरं पुढं किती पकडलेत मासे.
ते इकडं.
अरे वा, हे मुरे मासे आहेत, मुरे आणि खापरी आहे बारीक.
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आईनी मासे पकडलेले आहेत. तर आज घरी चांगल्या माशांचा बेत आहे. तर आपण बघू कोणत्या पद्धतीमध्ये मासे पकडतात ते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं पाणी वाहत आहे, भाताचं शेत आहे, भाताचं वावर आहे आणि वावरामध्ये पाणी आहे. तर वावरामध्ये बरेचसे मासे असतात. तर ते पाणी खाली वाहत आहे, तर पाण्याच्या दिशेने ना उतरतात मासे. तर ते उतरणारे मासे पकडण्यासाठी यांनी लुगडं मांडलेलं आहे आणि त्या लुगड्यामध्ये मासे अडकतात. ते तुम्ही पाहू शकता इथं काही दोन तीन मासे आता दिसतात तुम्हाला बारीक बारीक. त्या लुगड्यामुळे ते मासे पुढे निघून जाऊ शकत नाही. मित्रांनो बघा आता चांगले असे मासे दिसतात ते.
तिकडून सोडा ते साईड. या आता कात्री काढा.
मित्रांनो बघू शकताय मासे तुम्ही.
सगळं मास बघ. मग असं नाही का? मग नाही दे होतेच ना. असं काय? ओके, इकडं
नाना इथं खेकडा आहे ना.
आहे आहे तिकडं आहे तिथं. खेकड खायचे का तुला?
ते दवडा नव्हतं यायला लागत बरं का, दवडा थोडी होत ते.
हम्म.
हे पडायला सुरुवात झाली परत आले.
हा.
नाही, मासे चांगले जास्त आहे.
सोडून दे.
हे आपण हे मांडायचं का?
आपण मांडू काय करणार?
तर मित्रांनो तुम्ही मित्रांनो, तुम्ही पाहिलं कोणत्या पद्धतीमध्ये गावाकडे मासे पकडले जातात. बारीक माशांसाठी ही पद्धत खूप चांगली आहे. वावरातले जे छोटे छोटे मासे असतात ते पकडले जातात आणि ह्या माशांची चव पण कालवण जर केलं तर खूप अशी भारी होते. मोठ्या माशापेक्षा हे खूप पौष्टिक असतात आणि निसर्गाच्या याच्यामध्ये बिना खाद्याचे वाढलेले असतात, म्हणजे नैसर्गिक खाद्य खाल्ल्यामुळे त्यांची क्वालिटी खूप चांगली असते. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं आईंनी कशा प्रकारे मासे पकडलेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, धन्यवाद.